ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि विशेषतः 66व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ज्यांचा विशेष सहभाग होता किंवा अगदी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना घरी आलेल्या शांता शेळकेंशी त्यावेळेला गप्पा मारता आल्या, विद्याधर गोखलेंशी गप्पा मारता आल्या आणि त्याच्या वेगवेगळ्या आठवणी सुद्धा त्यांनी लोकांच्या पर्यंत नेलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी आलेल्या आहेत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला जे जे साहित्यिक आलेले होते ते त्यांना भेटतात आणि भाऊसाहेब महाराजांच्या आठवणी सांगतात. सुरेश द्वादशीवर पण त्यांना नागपूरला भेटलेले होते, त्यांच्याशी बोललेले होते. आणि यापूर्वीही नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी ग्रंथ महोत्सवाला भेटी दिलेल्या आहेत आणि या ग्रंथ महोत्सवाला मोठा आधार द्यायचं काम त्यांच्या मार्फत, विनोद कुलकर्णींच्या मार्फत, अविनाश कदम यांच्या मार्फत आणि बाकींच्या मार्फत सुद्धा कायम होत असतं. आणि हा ग्रंथ महोत्सव इतके वर्ष जो सातत्याने चालू आहे त्याच्यामध्ये शिवेंद्रसिंहराजे भोसले, उदयनराजे भोसले यांचा मोठा सहभाग आहे आणि त्यांचा पाठिंबा असल्यामुळेच निर्विघ्नपणे हा ग्रंथ महोत्सव आणि साहित्य संमेलन चालू आहे. आज ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा आम्हाला सर्वांना अतिशय आनंद वाटतो. विशेषतः 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या साठी सर्व स्टॉलधारकांना तुम्हाला आमंत्रण द्यायला सुद्धा ते आलेले आहेत. म्हणजे ते वेगवेगळ्या ठिकाणी सातारला या 66व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आठवणी लोक त्यांना सांगतात आणि ती सगळी मंडळी येणार आहेत. म्हणजे आज इंदोरवरून विनोद कुलकर्णी यांच्यासाठी संमेलनासाठी श्रीकांत तारे म्हणून आलेले आहेत, बडोद्यावरून येणार आहेत मंडळी, इंदोरवरून येणार आहेत. म्हणजे बृहन महाराष्ट्रातील सगळ्या ठिकाणाहून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी सर्वजण येणार आहेत आणि ही अतिशय आनंदाची बाब आहे. मला आनंद असा वाटतो की आताच मगाशी परिसंवादामध्ये विनोद कुलकर्णी म्हणाले की इचलकरंजी सारख्या ठिकाणी सुद्धा 50 वर्ष साहित्य संमेलन पुन्हा मिळालं नाही. म्हणजे मला आठवतं पु ल देशपांडेंच्या वेळेला इचलकरंजीला संमेलन झालं होतं, पण त्याहीपेक्षा आणखीन एक उल्लेख काल झाला तो असा की महाराज साहेबांनी त्यावेळेला साहित्य संमेलनाचं ग्रंथ दालनाचं उद्घाटन जे केलं होतं ते विलासराव देशमुखांच्या हस्ते आणि पतंगराव कदम यांच्या हस्ते केलं होतं. परंतु विलासराव देशमुख त्यांनी त्यावेळेला इथलं जे बघितलं होतं ते म्हणजे मला पुढच्या वर्षी पाहिजे संमेलन, म्हणून ते हयात असेपर्यंत सुद्धा लातूरला मराठी साहित्य संमेलन होऊ शकलं नाही. आणि आज विनोद कुलकर्णी यांच्या 12 वर्षाच्या सातत्याने प्रयत्नामुळे आणि विशेषतः शिवेंद्रसिंहराजे भोसले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असल्यामुळं 12 वर्ष खटाटोप करून 99 अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारला मिळालेलं आहे. तर सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. आणि अभयसिंहराजे भोसले यांच्याबद्दल त्या संमेलनामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं, म्हणजे त्याला अशोक जैन, प्रकाश अकोळकर ही मोठी नावं आहेत पत्रकारितेमधली देशामधली, किंवा नरेंद्र दाभोळकर, साहित्यिक मंडळी, सगळ्यांना असं वाटत होतं की अभयसिंहराजे भोसले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि आज महाराज साहेबांची सुद्धा वाटचाल मंत्रिमंडळात अतिशय चांगल्या पद्धतीतून चालू आहे. ते मी एवढंच सांगितलं की त्यांचा वारसा खंबीरपणे चालवणारे, नम्रता असणारे व्यक्तिमत्व आहे. पुन्हा एकदा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि माननीय पाटणे सर जे ग्रंथ महोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. बाबा सगळे बाबा.
यांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. फक्त बाबाराजांना फक्त एका गोष्टीची आठवण करून देण्यासाठी मी इथं उभा आहे. मागे एका कार्यक्रमात बाबाराजे मला भेटले होते आणि त्यावेळी मी सहज एक शब्द उच्चारला होता की बाबा मी शुभेच्छा देताना तुम्हाला एवढं सांगतो की तुम्हाला सहावं सुख मिळू दे. खरं तर त्यावेळी सहावं सुख हा शब्द माझं एक पुस्तक होतं त्याच्यावरून आला होता, पण हे शांताबाईंनी उच्चारलेले शब्द आहेत. शांताबाईंनी सांगितलं सहावं सुख म्हणजे काय? तुम्ही असं म्हणाल की पहिली पाच सुख कुठले पाटणे पहिलं सांगा, नंतर सहावं बघू कुठलं ते. पाच सुख फार महत्वाची आहेत. पहिलं सुख असतं चांगलं आरोग्य असावं, दुसरं सुख असतं संपत्ती असावी, तिसरं सुख असतं सन्मान असावं, चौथं सुख असतं चांगली पत्नी असावी, ती गरजेची आहे. कारण पत्नी चांगली असेल तर जीवनातल्या अर्ध्या लढाया सहज जिंकतो, चुकून अवगुणी निघाली तर तिच्याशीच लढण्यात अर्धा आयुष्य घालवतो. म्हणून चौथं सुख महत्वाचं. आणि पाचवं सुख कुठलं? चांगली मुलं असावीत. मग तुम्ही असं म्हणाल की पाच सुख मिळाली बाद झालं, सहावं कुठलं? त्यावेळेस मी बाबाराजांना सांगितलं होतं सहावं सुख असं असतं ते अचानक तुमच्या आयुष्यात येतं आणि तुमच्या साऱ्या जीवनाला चैतन्याचा गंध देऊन जातं. बाबाराजे आज तुम्ही आमदार आहात पण तुम्ही नामदार व्हावं हे सातारकरांचं सहावं सुख असेल. आज अनेक सहावी सुख आम्हाला मिळाली. विनोद कुलकर्णींनी संमेलन इथं आणलं, हेही सातारकरांचं सहावं सुख आहे. मंडळी, सुखात सुख काय असतं याचा अनुभव सातारकर घेतात.
आदरणीय शिवकृपाचे आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रायोजकत्व हे शिवकृपानं स्वीकारले. त्यांचे व्यवस्थापक संतोष देशमुख यांनी व्यासपीठावर. भुजबळ साहेब या की, काका या की वर, काका या.
सत्कार करायचा.
धन्यवाद. बाबाराजेंनी आपल्या शुभेच्छा द्याव्यात ही विनंती.
माध्यमातून आयोजित 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्व ग्रंथ महोत्सव आज इथं पार पडतोय. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे नगरीमध्ये म्हणजे आपल्या जिल्हा परिषदच्या मैदानावर दरवर्षीप्रमाणे हा ग्रंथ महोत्सवाचा कार्यक्रम इथं पार पडतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पाटणे सर, साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, आपल्या सातारच्याच सौ सुनीता राजे पवार, त्याचबरोबर शिरीष चिटणीस, आपले पवार साहेब शिवकृपाचे, त्याचबरोबर अन्य निरंजनजी देखणे आज ते सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. भावार्थ देखणे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं पण मी स्वागत करतो. आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर, भुजबळ गुरुजी वगैरे सर्व आणि आपण सर्व प्रमुख मंडळी, इथं कार्यक्रम आत्ताच झालेला आहे, थोडं मला यायला उशीर झाला, पण सरांनी सांगितलं की शुभेच्छा द्या म्हणून. तर खरं म्हणजे आता अशा स्टेजवर उभा राहिल्यानंतर फक्त सर्वांना माझ्या शुभेच्छा एवढं बोलणंच योग्य आहे असं मला वाटतंय, कारण ज्या क्षेत्रातला आपला फार अभ्यास नाही त्या ह्याच्यावर काहीतरी जास्त बोलायचं आणि तोंडावर पडायचं, त्याच्यापेक्षा थोडं आपलं आवर्तन सगळं ठेवा, झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हटलं तर बरं. आणि आज एक म्हणजे मनापासून आनंद आहे आणि आपल्याला पण आहे की दरवर्षी या ग्रंथ महोत्सवाचा कार्यक्रम इथं होत असतो आणि सर्व पण हे वेगवेगळे कार्यक्रम समितीच्या माध्यमातून घेतले जातात. मला वाटतं दिंडी वगैरे सगळ्याचंच आयोजन हे दरवर्षी असतं आणि हे म्हणजे क्रमप्राप्त आहे किंवा सालाबाद प्रमाण आहे, ह्यात काय बदल होत नाही. आणि मला वाटतं जे वाचक आहेत ते वाट बघत असतात की महोत्सव कधी होणार आहे, तारखा काय आहेत, आणि मग इथं जे काही स्टॉल्स वगैरे येतात किंवा जे काही इथं येणारे साहित्यिक म्हणा, लेखक म्हणा, यांचं ऐकायला मिळावं. आता आपण थोडं अजून सरांनी जे सांगितलं, पाटणे सरांनी, की आपण आता बराच प्रयत्न करून विनोद असेल, सुनीता राजे इथं आहेत, आपले मिलिंद जोशी वगैरे या सगळ्यांची मला वाटते गेले 8-10 वर्ष आमचा प्रयत्न चालूच होता की आम्हाला सातारला साहित्य संमेलन द्या, इथं आमच्या इथे घ्या. आम्ही दरवर्षी प्रयत्न करायचो, दरवर्षी कुठल्या तरी दुसऱ्या शहराला किंवा दुसऱ्या जिल्ह्याला साहित्य संमेलन मिळायचं. आणि शेवटी आता बरोबर असं म्हणजे हे 66वं भाऊसाहेब महाराज असताना झालं होतं आणि आता 99 आता आपल्याकडं जानेवारीमध्ये होतंय. त्यामुळे बरोबर 33 वर्षानंतर साहित्य संमेलन होतंय. म्हणजे आकडा पण असा छान आलेला आहे. म्हणजे ते आणि हे त्याचं पण म्हणजे योगायोग म्हणायला लागेल. पण आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आपण तो कार्यक्रम इथं पार पाडतोय. आमची आता तयारी चालू आहे. सगळा साहित्य संमेलन म्हणजे मोठा सगळा कार्यक्रम असतो आणि सगळं आपल्याला माहितच आहे. म्हणजे मी सांगण्यापेक्षा आपण त्याचा अनुभव सर्वांनी घेतलेलाच आहे. तर मग सातारचं साहित्य संमेलन हे इतर ह्याच्यापेक्षा थोडं हटके व्हावं, काहीतरी वेगळं. आणि एक तर आपल्या सातारची मराठ्यांची राजधानी छत्रपती शाहू महाराजांनी या सातारा शहराला तो मान राजधानीचा दिला, हे शहर त्यांनी बसवलं. त्यामुळे एक या शहराची ओळख, या शहराची एक छाप त्या साहित्य संमेलनावर पुढचे जे काय मला वाटते 10, 15, 20 वर्ष असेल त्यात आपली चर्चा सातारची साहित्य संमेलनाची होत राहिली पाहिजे. हा आमचा सर्वांचा संयोजक म्हणून प्रयत्न आहे. आणि याला नक्कीच थोडा ऐतिहासिक वारसा किंवा ऐतिहासिक ज्याला आपण थोडं साहित्य संमेलनाला म्हणजे काय म्हणायचं त्याला एक हे देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, कारण आपल्या सातारचा इतिहास फार मोठा आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज विश्वास पाटील आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष त्यांची निवड झालेली आहे. तो एक फार चांगला म्हणजे योगायोग नाही पण अतिशय चांगली गोष्ट घडली, कारण ते आज या सगळ्या ह्याच्यामधले एक त्याला आपण काय म्हणायचं ऑथॉरिटी म्हणा किंवा काही हे म्हणा की त्या याला आज विश्वास पाटलांचं लिखाण त्यांचं जे काही आहे ते आज त्या लेवलला पोचलेलं आहे, म्हणजे प्रमाण मानलं जातं. हे त्यांच्या ह्याच्यावर मला नाही वाटत की कोण किंवा ही कुठनं माहिती घेतली, काय लिहिलं, कुठनं लिहिलं, त्या गोष्टी नक्कीच होत नाहीत. आणि एक वेगळी ओळख त्यांची या सर्व क्षेत्रात आहे. आता आपला पण मला वाटतं आज शेवटचा दिवस, बरोबर ना? उद्या, सॉरी, उद्या शेवटचा दिवस समारोपाचा आहे. खरं म्हणजे पहिल्या दिवशीच विनोदनं मला बोलवलं होतं, पण मी त्या दिवशी मला वाटतं अकलूजला गेलो का कार्यक्रमाला, तेव्हा मी म्हटलं मी नंतर येऊन जातो. पण आज ह्या निमित्तानं का होईना पण इथं भेट देता आली. सर्व स्टॉलचे जे काही इथं आलेले पब्लिकेशन हाऊसेस आहेत त्यांच्या सर्व प्रतिनिधींना भेटता आलं आणि त्यांना पण आम्ही निमंत्रित केलंय. आपल्याला पण आता आपण बहुतांशी सातारकरच आहे त्यामुळे आपण येणारच. पण मला वाटतं एक अधिकृत सर्वांच्या वतीनं जानेवारीत होणाऱ्या संमेलनाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, कारण शेवटी हे संमेलन यशस्वी होणार आहे तुमच्या याच्यावर यशस्वी होणार आहे. ठीक आहे, आम्ही बाकीची ज्याला आपण काय म्हणतो भौतिक तयारी आम्ही करू शकतो, शेवटी हे श्रोते किंवा ऐकणारे जोपर्यंत समोरून बसत नाहीत तोपर्यंत मजा येत नाही ही वस्तुस्थिती. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या होणाऱ्या साहित्य संमेलनाला सहकार्य करावं ही या निमित्तानं विनंती करतो. परत एकदा मला इथं बोलवलं, पाटणे सरांनी सत्कार केला. आमचे काका पाटील खाली बसलेत. मी आल्याला म्हटलं काका तुम्ही म्हटलं साहित्यिक कधी झाला? मला विनोद म्हटला नाही ते रोज ऐकायला येतात. म्हटलं आता रोज येऊन ऐकतात तर म्हटलं आता त्यांनी एखादी कादंबरी लिहिली पाहिजे. मी त्यांना सूचना केली एक माझा जे म्हटलं झेडपीवर एक कादंबरी तुम्ही लिहा, कारण तुमचा झेडपीचा जिल्हा परिषदचा अनुभव फार प्रदीर्घ आहे आणि सगळ्यांच्या म्हणजे काय म्हणायचं सगळ्यांच्या बरोबर तुम्ही काम केलंय. लक्ष्मणराव तात्यांबरोबर काम केलंय, मला वाटतं नंतर सुभाषराव देशमुख, जयसिंगराव आपले काय फरांदे, शिवाजीराव महाडिक, गायत्री देवी, अजून कोण आपल्या भाग्य म्हणजे किती जण किती अध्यक्ष झाले काकांच्या कारकिर्दीत. तर मी म्हटलं सगळ्यांची कादंबरी लिहायची तर खरं खरं लिहिलं पाहिजे काका, उगाच त्यात लपवायचं काय नाही तेवढं या. आणि काय आता रिटायर झालं त्यामुळे कोण तुम्हाला पकडायला बिकडायला काय येणार नाही, संपलं आपलं जे असेल ते सगळं लिहून टाकायचं. आणि काय दंगा झाला वाद झाला तर एक 8 दिवस गोव्याला बिव्याला निघून जायचं, इकडे यायचं नाही. 8 दिवसानंतर आपलं सातारची ट्रिप परत करायची. 8 दिवसात सगळं काय होईल ते दंगा शांत होईल.
गमतीचा भाग सोडला तर या सगळ्यांना मी मनापासून सगळ्यांचं समितीच्या त्यांचा आभार मानतो की माझा सत्कार केला त्याबद्दल आणि इथं मला त्यांनी निमंत्रित केलं आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या येणं आणि सर्व समितीचे पण, कारण जरी आपली ग्रंथ महोत्सव समिती असली तरी सगळे साहित्य संमेलनातले पण सगळे सहभागी आहेत किंवा साहित्य संमेलनातले पण हे सगळे हातभार लावणारी मंडळी आहेत, त्याच्यावर आमचं काम होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज साहेबांनी विश्वास पाटलांचा उल्लेख केला. 66व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सगळ्यात हिरो जे त्यावेळेला होते ते विश्वास पाटील होते. त्यावेळी विश्वास पाटलांच्या बऱ्याच आठवणी भाऊसाहेब महाराजांच्या संदर्भातल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट ही लिहिलेलं आहे, सदा डुंबरेंनी लिहिले, सगळ्यांनी लिहिलेलं आहे की त्या संमेलनाला एकही ट्रक न वापरता, ट्रॅक्टर न वापरता, कुठली वाहनं न पाठवता 20 ते 30-30 हजार लोक हजर असायची. आणि नुसती हजर नसायची तर ती अतिशय शांतपणे ऐकायची. इतकं चांगली लोक कुठेही बघायला मिळाली नाही असं लिहिलेलं आहे. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, एक परिसंवाद होता ज्याला आईसाहेब हजर होत्या, महाराष्ट्रात सगळेच हजर होते. 5:30 ते 6:30 असा संत साहित्याने महाराष्ट्र बुडवला का घडवला, तो 5:30ला जो परिसंवाद चालू होता तो 10 वाजेपर्यंत चालू होता. त्यामुळं त्यावेळच्या आठवणीच्या संदर्भातला एक परिसंवाद आपण परवा दिवशी घेतला होता, तो अतिशय महत्वाचा झाला. त्याची युट्यूब लिंक आहे, आपण त्यातल्या इंद्रजित भालेरावांच्या आठवणी अवश्य ऐका. परंतु सर्वांनी त्यावेळेला जशी आपण गर्दी केली तशीच गर्दी 3-4 दिवस करूया अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा माननीय या ठिकाणी प्रदीप कांबळे आभार मानतील आणि हा कार्यक्रम जो पुढचा कार्यक्रम.
66व्या साहित्य संमेलनातली एक नोंद बाबा राजांना सांगावीशी मला वाटते की त्या वेळच्या, काकासाहेब लक्षपूर्वक ऐका, त्यावेळच्या स्वागताध्यक्षाचं भाषण भाऊसाहेब महाराजांना प्राध्यापक संभाजीराव पाटणे यांनी लिहून दिलेलं होतं, बरोबर ना? आता पुन्हा 33 वर्षांना असा योग आला की बाबा राजांना यशवंत पाटणे, प्राचार्य यशवंत पाटणे मदत करतील, तेव्हा बाबा अजिबात घाबरायचे कारण नाही, असंच खेळमिळीचं भाषण स्वागताध्यक्ष होणार हे निश्चित आहे. दोन वारसदार इथं बसलेत, हा एक चांगला योग आहे, 33 वर्षानंतर येतोय. एकदा जोरदार टाळ्या दोन वारसदारांसाठी वाजवा. त्यापैकी 4 माणसं इथं उपस्थित, कोषाध्यक्ष, कार्यवाह ही सगळी मंडळी आज या उपस्थित. हा ग्रंथ महोत्सवाचा सगळ्यात मोठा विजय. भाऊसाहेब महाराज दिवस दिवस जेवलेले नसायचे, कारण त्यांनी स्वतः, बरोबर ना चिटणीस साहेब, सगळेजण स्वतःचा डबा बरोबर घेऊन संभाजीराव पाटण्यांसकट, चिटणीस साहेबांसकट, सगळी भाऊसाहेब महाराजांसकट ही माणसं स्वतःचा डबा घेऊन येऊन त्या साहित्य संमेलनामध्ये खायचे. आणि म्हणून ते साहित्य संमेलन हे युनिक साहित्य संमेलन म्हणून जगभर गाजलं गेलं. म्हणून यावेळच्या ह्या होणाऱ्या 99व्या साहित्य संमेलनासाठी तुम्हा सर्वांना बाबांनी निमंत्रण दिलंय. इथं विनोद कुलकर्णी साहेब इथं उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा त्या संमेलनासाठी आपल्या सर्वांनी मदत आणि सहकार्य करावं अशी विनंती करतो. या ठिकाणी बाबा उपस्थित आपण राहिलात, आपला हा सगळा व्यास आणि आपलं मंत्रीपद यातून आपण वेळ काढलात त्याबद्दल ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं आपलं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे आजच्या भावार्थ हा आज उपस्थित आहेत. रामचंद्र देखण्यांचा वारसदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो वारसदार आज आपल्यासमोर लोकवाणी गाणार आहे. या कार्यक्रमाचे प्रायोजक असणारे आणि 25 वर्षे आमच्या सोबत असणारे शिवकृपा पतपेढी ही महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य असणारी पतपेढी, त्या पतसंस्थेचे गोरख चव्हाण आणि वंजारी साहेब यांच्या वतीनं आज राजेंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. एक जिल्हा परिषदेचा शिक्षक नव्हे तर ॲथलेटिक्समध्ये आपलं काम नावलौकिक मिळवणारे पवार साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. विनोदजी या ठिकाणी उपस्थित, या सर्वांचे ऋण व्यक्त करून बाबा आपण उपस्थित इथं राहिला त्याबद्दल पुढचा कार्यक्रम आपण सुरू करूया. बाबांचे पुन्हा एकदा ऋण सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीने मानून हा छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.